Bharatiya Janata पक्षाच्या Heena Gavit यांनी बंडखोरी करत अक्कलकुवामधून अपक्ष निवडणूक लढवायला सुरुवात केली. मुख्यमंत्री शिंदे यांची आज महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा पार पडली. या सभेतून शिंदे यांनी Heena Gavit यांना सुनावलंय. महायुतीत मंत्रिपद घ्यायची आणि बंडखोरी करायची हे चालणार नाही असं शिंदे म्हणाले.
महायुतीत मंत्रिपदाचा हलवा खायचा, मंत्रिपदातून पैसे कमवायचे आणि परत बंडखोरी करायची, हे चालणार नाही. हे नाही चालवे, हे चालणार नाही. आणि हे चालून देणार तुम्ही? मलाई खायची आपल्या सोबत आणि नंतर जेव्हा निवडणूक आले की परत उभा राहायचा आणि महायुतीच्या विरुद्ध बंडखोरी करायची, हे काय चांगलं नाही.